हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत मी माझा दुपारचा वेळ जो तीन ते सहाच्या दरम्यानचा वेळ आहे तो कसा घालवते, काय काय करते ते मी आज या व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आम्हाला जेवायला प्रथम आल्यानंतर आम्ही दीड ते पावणे दोन वाजता दोघंही जेवतो सोबतच आणि प्रथम अडीच वाजता ट्युशनला जातो. ट्युशनला गेल्यानंतर मग आम्ही जेवलेली जी भांडी असतात ती मी लगेच घासून ठेव लगेच घासून टाकते, म्हणजे मग उठल्यानंतर कंटाळा येत नाही. म्हणून मग अगोदर काय करते, जी सकाळची चहा नाश्त्याची जी काही भांडी असतात किंवा डबा बनवलेली भांडी असतात, यांना डबा द्यावा लागतो, तर ती भांडी मी घासून जाळीमध्ये निथळत ठेवते. ती पूर्ण निथळतात आणि सुकतातसुद्धा. मग मी दुपारी ती पूर्ण ट्रॉलीमध्ये लावून टाकते आणि दुपारी प्रथमच आणि माझं जेवण झाल्यानंतरची जी भांडी आहेत ती मी लगेच घासून टाकते. जेवण झालेली रिकामी झालेली जी काही भांडी आहेत, मी डाळ भात वगैरे पण बनवते नंतर, तर ती सगळी भांडी परत जमा करून ठेवते आणि एकदा जेवण झाल्यानंतर मग ती पुन्हा मी घासून टाकते. म्हणजे संध्याकाळी जर आराम करून उठलो की कंटाळा येत नाहीत, मला इतर कामांसाठी सुद्धा पुन्हा वेळ मिळतो. तर आता मी ती भांडी पटापट घासून टाकते. गॅसओटा मी जेवण केल्यावर लगेच पुसून घेत असते.
त्याच्यानंतर भांडी वगैरे घासून झाल्यानंतर पुन्हा मी एक ग्लास पाणी घेते, निवांत पाणी पिते, कारण की पाणी पिण्याचं सध्या लक्षात राहत नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा लक्षात येईल तेव्हा तेव्हा मी पाणी भरपूर पिते. आणि आता तसंही गरमी स्टार्ट झालेली आहे, डिहायड्रेशन लगेच जाणवतं, चेहरा लगेच ड्राय पडायला सुरुवात होते, त्यामुळे पाणी पिणं मस्ट आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा लक्षात येतं तेव्हा तेव्हा मी पाणी पितेच पिते. निवांत बसून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा निवांत बसून पाणी पिते, नाहीतर घाई गडबडीमध्ये कधी आपण तिथल्या तिथे पाणी घेतो आणि उभ्या उभ्या पाणी पितो. पण शक्यतो तरी निवांत बसून पाणी पिलं पाहिजे. ते एक काम मी करतेच करते दुपारची भांडी घासून झाल्यानंतर. त्याच्यानंतर दुपारचा वेळ हा अशा कामांसाठी ठेवते की जी कामं मी दुपारच्या वेळेमध्ये आरामशीर निवांत करू शकते. जसं की कोणतं काही पुसायचं झालं, विंडो वगैरे पुसायचं झालं, काही साफ करायचं झालं, अशा सगळ्या कामांसाठी मी तो दुपारचा वेळ राखून ठेवते, जेणेकरून तासभरामध्ये तेवढी कामं उरकतात आणि मलासुद्धा थोडासा आराम करायला वेळ मिळतो. आता सकाळी अंघोळ केलेले जे टॉवेल आहेत ते बाहेर दांडीवर वाळत असतात, ते काढते. सगळ्यांचे टॉवेल असतात, घड्या घालते आणि पुन्हा ज्याच्या ज्याच्या जागेवर ठेवते. प्रथम येतो, मुलांना आपण कितीही सांगितलं पसारा करू नको, जागेवर वस्तू ठेव, तरी मुलं ऐकतील तर शपथ. तर त्याची बॅग वगैरे पडलेली असते, आल्या आल्या तो खुर्चीवर बॅग टाकून देतो, चेअरवर बेल्ट वगैरे तो पण तिथेच टाकतो. मग ते सगळं मी आवरून ठेवते, बॅग जागेवर ठेवते, त्याच्या वस्तू सगळ्या जागेवर ठेवते. कपडे धुवायचे असेल तर त्याची कपडे लगेच भिजवून ठेवते, म्हणजे मग संध्याकाळी मी धुवून टाकते त्याची कपडे. त्याच्यानंतर आता कालच मी तुम्हाला दाखवलं की चादरी आणि उशाचे जे कवर्स आहेत त्या सगळ्या धुवून काढल्या होत्या. तर सगळे मी कालच घालून टाक म्हणजे घातलं होतं, बेडशीट वगैरे सगळं घातलं होतं. फक्त लोडचे जे कवर आहेत ते धुवून ठेवले होते आणि त्याला दुसरे कवर नाही आहेत, हे दोनच कवर आहे. ॲक्च्युली मला नवीन लोड आणि त्याचे कवर बनवून घ्यायचे आहेत, म्हणून मग मी आता नवीन लोडचे कवर आणण्याच्या भानगडीत पडलेली नाही आहे, कारण की मला हे लोड जुने झालेत खूप, टाकून द्यायचे आहेत, तर त्यामुळे जे आहे तेच वापरते सध्या. तर ते धुवून ठेवले होते, काल मला घालायला मिळाले नाही, आज सुकले, त्याच्यानंतर आज मी ते घालून टाकले. आणि ह्या मोठ्या उशांच्या कवरी यासुद्धा मी दोनच शिवून घेतलेल्या आहेत, तर त्या त्यासुद्धा घातल्या. तर असं हे सगळं जे काही काम आहे ना ते मी दुपारी शक्यतो करत असते. बेडचे कवर वगैरे चेंज करायचे असेल काय असेल तर. त्याच्यानंतर महिलांचा सगळ्यात बेस्ट टाईम म्हणजे हा दुपारचा वेळ, जे आपण पडदे वगैरे सगळे मस्त अंधार करतो घरामध्ये आणि झोप काढतो छानशी अशी. कोणाकोणाला झोप लागते, कोणाकोणाला सवय नसते झोपायची, नाहीतर मग मोबाईलवर थोडासा टाईम स्पेंड करते. जो काही दुपारचा वेळ मिळतो मला तो मी दु दुपारी मोबाईल बघण्यात घालवते. त्याच्यानंतर अगदी चार साडेचार वाजता उठते, छान मस्त अशी फ्रेश होते, पुन्हा एक ग्लासभर पाणी पिते आणि त्याच्यानंतर जर मला भूक लागली असेल तर छोटं मोठं स्नॅक्स मी खाते. घरगुती स्नॅक्स खाते. बाहेरच्या कुठ कोणत्याही जे काही स्नॅक्स आहे ते मी शक्यतो अवॉइड करते. मग मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, थोडेसे काजू बदाम मनुके घेते ते खाते, खारीक खोबरं खाते, गूळ खोबरं खाते, शेंगदाणे खाते, चणे खाते. हे सगळं आपल्या हेल्थसाठी खूपच चांगलं आहे. आणि एकदा आपण पस्तीस क्रॉस केलं ना महिलांनी की आपली काळजी ही आपल्याला घेणं गरजेचंच आहे. त्याविषयीचा एक डिटेल व्हिडिओ जो आहे ना तो मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे की पस्तीस नंतर महिलांनी स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे, आपण आपली हेल्थ कशी घरच्या घरी घरच्या पदार्थ खाऊन मेंटेन ठेवली पाहिजे, त्याविषयीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर त्याच्यानंतर चहा मी लगेच बनवत नाही. प्रथम आल्यानंतर मी चहा घेते आणि खूपच जर तलप आली ना तर कोरा चहा वगैरे मी ग करून पिते, पण शक्यतो नाहीच घेत. असं छोटं मोठं खाल्ल्यानंतर मग काय करते, जर काही मला संध्याकाळी नाश्ता बनवायचा असेल प्रथमला आणि मला, आम्ही दोघांनाही म्हणजे अशी सवय आहे दोघांनाही की मी घरच्या घरीच काही ना काहीतरी बनवत असते आणि घरच्या घरीच म्हणजे बनवून ठेवून आम्ही दोघंही खात असतो. बाहेरचं जेवढं होईल तेवढं मी अवॉइड करते, म्हणजे करतेच. मला बाहेरचा समोसा पाव, वडापाव, भजीपाव, चायनीज भेळ हे अजिबात आवडत नाही आणि मी प्रथमलासुद्धा होईल तेवढं देत नाही. खूपच एखाद दिवशी जर त्याने कधी जिद्द केली तरच त्याला आणून देते, अदरवाईज मी अजिबात आणत नाही. जे काय असेल ते मी त्याला घरी नेहमी बनवून देते. मी बऱ्याच वेळेला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं सुद्धा आहे आणि सांगितलेलं सुद्धा आहे. तर असा वेळ मग मी काय करते, संध्याकाळच्या नाश्त्याची जी काही तयारी करायची असेल ना ती करून ठेवते आणि परत आल्यानंतर मग गरम गरम करून देते. तर आज मला कुठला नाश्ता वगैरे काही बनवायचं नाही आहे. खूप दिवस झाले प्रथम गुलाबजाम गुलाबजाम म्हणून ओरडत होता. तर आता परवा मी डीमार्टला गेले होते, तेव्हा गुलाबजामचं पॅकेट घेऊन आले. तर म्हटलं चला आज त्याच्या आवडीचे गुलाबजाम बनवून ठेवूया तो यायच्या आधी. म्हणून मग मी काय केलं, गुलाबजामचं पॅकेट फोडलं आणि मस्त त्याच्यामध्ये दूध घातलं भरपूर असं. इथे एक मी गुलाबजामची ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गुलाबजाम जर तुम्हाला त्याच्या पॅकेटवर असतील तसेच बनवायचे असतील दिसायला आणि खायलासुद्धा अगदी कडक आणि मस्त, अगदी मऊ पडणार नाही, तर त्यासाठी एक ट्रिक आहे. दूध भरपूर घालायचं आहे, अगदी पातळ झालं पाहिजे ते मिश्रण. फक्त एकदा मिक्स करायचं आहे, अजिबात त्याला मळायचं वगैरे नाही. फक्त मिक्स करून त्याला पाच ते सात मिनटं म ठेवून द्यायचं तसंच. मग ते जे दूध आहे त्या पिठामध्ये पूर्णपणे ऑब्झर्व होतं आणि व्यवस्थित मुरलं जातं. तर मी पाच मिनटं इथे ठेवून दिलेलं आहे आणि ठेवून दिल्यानंतर मग मी काय करते, लगेच मला सवय आहे कोणतीही म्हणजे वस्तू बनवलेली असेल, ओटा जरा जरी घाण झाला तरी तो मी लगेच क्लीन करून घेते, कारण की मला पहिल्यापासून तशी सवयच आहे. तर आता हे पाच मिनटं मी रेस्ट करायला गुलाबजामचं पीठ ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी पाकाची तयारी करते.
अंदाज पंचेच मी नेहमी पाक बनवते. त्याच्यावर सांगितलेल्या म्हणजे म्हणतात ना माहितीनुसार मी पाक कधीच बनवत नाही. माझा जसा अंदाज आहे, मी पहिल्यापासून जशी बनवत आलेली आहे तशी मी माझ्या अंदाजानुसार पाक बनवते. आता इथे मी जो जो तीनशे ग्रॅम साखर ॲड टाकलेली आहे, त्याच्यावर अर्धा किलो लिहिलेलं असतं पॅकेटवर, पण मी तेवढी वापरत नाही. मी इथे तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम साखर वापरलेली आहे. त्याच्यावर दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि मस्त हा पाक छान मी उकळून देणार आहे. एक उकळी काढल्यानंतर गॅस मंद करते, म्हणजे मग छान घट्ट असा मंद आचेवर पाक होतो. आता हे पीठ छान भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही, अजिबात मी मळलेलं वगैरे काही नाही, फक्त दूध भरपूर घालून मिक्स करून ठेवून दिलं होतं. ते छान मुरलेलं आहे. जे जे दूध आहे ते पूर्ण सुकून घेतलेलं आहे, शोषून घेतलेलं आहे आणि हा पिठाचा जो गोळा आहे तो पुन्हा घट्ट झालेला आहे. बस एवढंच करायचं आहे, अजिबात त्या पिठावर जोर काढायचा नाही किंवा त्याला मळायला जास्त एफर्ट्स घ्यायचे नाहीत. असं तुम्ही करून बघा, तुमचे गुलाबजाम हे सेम टू सेम त्या पॅकेटवर आहेत तसेच होतात, मार्केटमध्ये मिळतात अगदी तसेच होतात. ही ट्रिक माझ्या सांगण्यावरनं तुम्ही नक्की एकदा करून पहा. बस आता हे फक्त मी एकदा पुन्हा मिक्स करून घेतलं आणि याचे छान असे गोळे तयार करायचे आहेत, छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. तर याच्यामध्ये म्हणजे क्रॅक फ्री, त्याच्यावर एकही क्रॅक आलं नाही पाहिजे, असे क्रॅक फ्री गोळे बनवायचे आहेत. मऊसूद गोळे बनतात कारण की पीठ खूप मऊसूद झालेलं असतं. आता हे गोळे मी फटाफट करून घेते, तोपर्यंत एका साईडला हा पाक पण रेडी होतोय आणि ह्याला छान तेलात किंवा तुपामध्ये बारीक गॅसवर फ्राय करायचं आहे. गुलाबजाम हे नेहमी बारीक गॅसवरच फ्राय करायचे, फास्ट गॅसवर तुम्ही फ्राय केले तर ते आतमध्ये कच्चे राहतात आणि मग व्यवस्थित फ्राय होत नाही. त्यामुळे कधीही गुलाबजाम करताना अगदी गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि मग गुलाबजाम फ्राय करायचे. तर आता मी इथे हे सगळे करून घेते आणि मग फ्राय केल्यानंतर पाकामध्ये ॲड करताना तुम्हाला दाखवते. तर दुपारचा हा जो काही वेळ असतो उठल्यानंतरचा, तो मी अशाच कामांसाठी ठेवते. किंवा मग एखादी भाजीची जी तयारी आहे संध्याकाळची, की खूप म्हणजे तिला मसाला वगैरे वाटायचा असेल, कोणती भाजी चिरायची असेल, तर त्यावेळेला मी असं चार वाजता वगैरे त्याची तयारी करून घेते. कुठे मला एखादी वस्तू साफ करायची राहिली असेल तर तीसुद्धा मी चारच्या नंतर करून घेते. नाश्त्याची तयारी असेल, काहीही असेल, हे मी चारच्या नंतर, माझ्याकडे भरपूर दोन तास वेळ असतो, चार ते सहाच्यामध्ये मी ही सगळी तयारी करून घेते घेते. आता इथे माझे गुलाबजाम म्हणून रेडी झालेले आहेत, पाक पण रेडी झाला आहे. तर फ्राय केलेले गुलाबजाम मी या पाकामध्ये ॲड केले, झाकण ठेवलेलं आहे आणि हे आता प्रथम येईपर्यंत छान मुरतील आणि मग आल्यानंतर त्याला गरमागरम खायला देईल. खुश होणार आहे तो आज गुलाबजाम बघून, कारण की त्याची फेवरेट डिश आहे गुलाबजाम. त्याच्यानंतर मग मी काय करते, लगेच जी काही भांडी झालेली आहेत ना ती पटापट घासून टाकते. म्हणजे मग पुन्हा परत सगळ्या भांड्यांचा राडा पडत नाही. आणि मी कोणतंही काम केल्यानंतर भांडी लगेच घासून टाकते. मला आवडतात, मला एकदम बेसिंग भरून भांडी घासायला आवडत नाही आणि ते बघायलासुद्धा आवडत नाही की सवय असते काही काही जणांना दिवसभराची, संध्याकाळची अगदी बेसिंग भरून भांडी ठेवायची आणि मग नंतर ती एकदम घासत बसायची. तर तशी मला अजिबात सवय नाही आहे. जी काही भांडी पडतील, जे काही केलं असेल मी, छोटं मोठं स्नॅक्स म्हणा, चहा नाश्ता म्हणा, मी लगेच ती भांडी घासून टाकते. तर आता इथे मी जे काही तेल उरलेलं होतं ते सुद्धा काढून ठेवलेलं आहे. लगेच हा गॅस ओटासुद्धा मी पुसून घेणार. जे वाईप आहे, वाईप मी त्यासाठीच ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये एकदा ओलं करून घेते आणि गॅस ओट्यावर फिरवते, म्हणजे मग गॅस ओटा छान क्लीन होतो. आणि रात्री म्हणजे जेव्हा सगळी कामं होतात, जेवण वगैरे सगळं होतं, तर त्यावेळेला दिवसातनं एकदा म्हणजे रात्रीचा मी गॅस ओटा क्लीन करते. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आता इथे पुसून घेतलेलं आहे, ओटा पण पूर्ण क्लीन करणार. पुन्हा जी काही भांडी झालेली आहे ती लगेच घासून टाकणार. आणि मग मी परत तोपर्यंत प्रथम यायचा टाईम होतो. प्रथम आला की मग आम्ही दोघंही सोबत चहा नाश्ता जे काय असेल ते करतो.
आता इथे बघताय तुम्ही हे जे गुलाबजाम आहेत ते किती सुंदर झालेत, मी तुम्हाला दाखवते. पाक पण अगदी योग्य प्रमाणात झालेला आहे, कारण की पाक जर जास्त झाला ना तर कोणी खात नाही आणि मग ते साखरेचं जे पाणी आहे ते फेकून द्यावं लागतं. त्यामुळे योग्य प्रमाणात हा पाक झालेला आहे. बघताय तुम्ही किती मस्त गुलाबजाम फुगलेले आहेत आणि अगदी मार्केटसारखे झालेले आहेत. अगदी असे आपण लुळलुळीत पडतात किंवा चपटतात ते गुलाबजाम किंवा फुटतात, असे अजिबात झालेले नाहीत. बघताय जसे मार्केटमध्ये मिळतात, जसे पॅकेटवर दिसतात, अगदी सेम टू सेम तसेच हे गुलाबजाम झालेले आहेत. मी नंतर खाताना तुम्हाला दाखवेन.
आणि हा गुलाबजाम आतपर्यंत मुरलेला आहे, बघू शकताय तुम्ही, कुठेच गोळी वगैरे काहीच राहिलेली नाहीये. तर आज दुपारी मी तुमच्यासोबत मी दुपारी काय करते, माझा दुपारचा वेळ मी कसा स्पेंड करते, काय काय करते तीन ते सहाच्या दरम्यान, हे रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्याच्यानंतर मी संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे, सहा ते दहा वाजेपर्यंत मी काय करते पुढच्या व्लॉगमध्ये नक्की येईल ते. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. खूप मेहनत घेते मी, सध्या व्ह्यूज येत नाही आहेत, त्यामुळे प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. पूर्ण वॉच करा व्हिडिओ बस. आणि चला आजचा व्हिडिओ हा इथेच एंड होतो. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत बाय बाय.